नमस्कार. Modak Modak म्हटलं की आपल्याला आठवतात ते गणपती बाप्पा. तुम्हाला माहिती आहे का गणपतींना Modak एवढे का आवडतात?
तर
एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान गणेश दारावर पहारा देत होते. जेव्हा परशुराम तिथे पोचले तेव्हा गणपतीने त्यांना दारात थांबवले. परशुराम रागावून गणपतीशी भांडू लागले. या युद्धात शिवाने दिलेल्या परशुने परशुरामाने गणेशांवर हल्ला केला, ज्यामुळे गणपतींचा एक दात तुटला. जेव्हा दात तुटलं तेव्हा गणपतींना अन्न चावण्यास त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांच्यासाठी Modak तयार केले गेले. Modak हे मऊ असतात आणि चावण्याची सुद्धा गरज नसते. तेव्हापासून Modak हा गणपतींचा आवडता पदार्थ बनला.
ला
गणपतींना एकवीस मोदकच का देतात? तर एकदा गणपती माता पार्वती आणि भगवान शिवसोबत अनुसयांच्या घरी गेले.
आई.
अनुसयाने जेवण वाढल्यानंतरही गणपतींची भूक संपत नव्हती. त्यावेळी त्यांनी गणपतीला एकवीस Modak खायला घातले आणि त्यानंतर लगेचच गणपतींचं पोट भरलं आणि मोठा ढेकर आला.